हा विद्यार्थी काय करतोय? हा,
त्याला म्हणतोय बागला जायचं खेळायला, तो ऐकत नाही.
काय करतो तो?
तो म्हणतो मला नाही जायचं ते खेळा, घरी जायचंय. इथे किती आ- करमत आहे.
चायना ना बरं.
हा, चांगलं आहे.
आणि तो रडतोय का?
हा.
त्याला काय वाटत?
रोज रोज शनिवारी खेळायला जात असते तर तू रडतोय.
हां हां, तुला आवडलं का रे?
हा.
बरं, काय वाटलं तुला नवोदय चांगलं इथं?
चांगलं आहे. शिकायला पास झाल्यावर फुकट शाळा, पप्पाचे पैसे वाहू घालायचे नाही, काही नाही.
हां हां हां, बर.
पप पप्पा गरीब आहेत माझे, त्यामुळे मी शिकायला आलो इथं.
अरे वा, आणि तुला करमलं इथं?
हा.
आणि तुला काय वाटलं की आपल्याला इथं राहावंच लागल?
हा.
कसं काय बरं?
पप्पाचे पैसे कमी वाया घालायचे.
कमी वाया घालायचे.
हा, फुकट शाळा शिकायची बारावीला, मग पप्पाला म्हणायचे पप्पाकडे जास्त पैसे येते, नंतर मग शेत करून.
आणि तुला म्हणजे तसं तुझं नाव काय?
स्वरूप.
स्वरूप. आणि याचं?
इथं हे अनमोल.
अनमोल. नावं दोघं?
संभाजीनगरचा आहे तो.
हां,
माझ्या आंटीच्या गावचा आहे हो, संभाजीनगरचा.
तो संभाजीनगरचा आहे. आणि तुझं गाव?
हा. माझं गाव बाणेगाव आहे.
बाणेगाव.
हां.
तुझ्या आंटीचा मुलगा आहे?
आंटीचा मुलगा नाही, त्या आंटीच्या गावातलं संभाजीनगरचं.
हां,
माझी आंटी तिथं डॉक्टर आंटी.
Doctor aunty
दोन्ही अंकल अंकल बी आंटी, अंकल बी डॉक्टर आहे.
आणि आंटी पण.
हां, दोघे डॉक्टर.
मग तू त्याला काय समजावून सांगायला का?
हा, रडणे जाऊन.
आणि आज आपल्याला कुठं जायचं आहे?
बागला, मोदी बागला.
मोतीबागला. आणि अनमोल बेटा, दोन तीन दिवस नवीन वाटतंय आपल्याला वाईट, नंतर नंतर करमतंय.
हा. करमते. हा, ध्यानच ध्यानच येत नाही मला आता.
नाही येत?
आधी रडू यायचं पहिल्या पहिल्या दिवशी, लगेच मी झालं बंद मग.
हां, आता किती दिवस झाले तुला येऊन?
अं, सहा.
सहा दिवसात तुला करमलं.
हां.
आणि स अनमोल कधी आला?
अनमोल ते चार दिवस, सहा सात दिवसात आला.
अनमोल, तुझा बड्डे पण इथे चांगला करू आपण.
हा.
कधी असतो तुझा बड्डे?
एक जान एकोणावीस जानेवारीला.
एकोणावीस जानेवारीला मोठा बड्डे करू, डीजे लावून. आणि तुझा?
हा, माझा नोव्हेंबर.
मग आला लवकर जवळ. किती तारखेला रे?
अं, सतरा.
सतरा. बरं, तुला काय व्हायचं बरं मोठेपणी स्वरूप?
मोठ्यापणी मला कलेक्टर.
अरे बाप रे, शाबास, कलेक्टर व्हायचंय. आणि तू चौथीपासून तयारी करायला
गरमी सुट्ट्या लागल्या घरी लय वेळ अभ्यास करीत असतो मी, बाहेर जातच नाही खेळायला.
नाही
त्या रविवार का असला की लगेच बाहेर खेळायला जायचो मी.
पहिले का?
हां.
आता आता मोठा झाला ना?
आता नाही जात. हां.
मग मम्मी काय म्हणली तुला?
मम्मी म्हणली शिकून मोठा आहे तू
बापरे
आणि मला बी एम डब्ल्यू गाडी हिंडव, मम्मी म्हणली.
बापरे, बी एम डब्ल्यू गाडी धिंड, टाळ्या वाजवा रे. <laughs> आणि मग तुला तू मम्मीचं स्वप्न पूर्ण करणार?
हां.
काय करणार बरं?
पैसे शिकून मोठं होईन, पैसे घेईन आणि गाडी घेईन, मम्मी फिरवीन कुठे बी.
बी एम डब्ल्यू गाडीत.
हं.
आणि पप्पाला
पप्पाला बी, पप्पाला थारमध्ये.
थारमध्ये?
हां,
था थार पण गाडी आहे?
थार घेईन ना.
मला माहीत नाही थार कशी असते.
थार ब्लॅक कलरची, ब्लॅक व्हाईट.
तुला कोणता कलर आवडतो?
हां, मला ब्लॅक.
ब्लॅक आवडतो.
हां
बरं, शिकून पण मम्मी पप्पाला सांभाळशील ना?
हां, शिकून मम्मी पप्पा मोठं घर बांधीन, सगळं बेड गीट टाकीन, सगळं करीन, औषध गोळ्या आणीन दुखत असले तर.
दुखत असलं तर औषध गोळ्या आणशील. आणि तू समजा जर अमेरिकेला गेला मोठा इंजिनियर होऊन किंवा कलेक्टर झाला आणि
हां, तर आम्ही तिथे नोकर ठेवून सगळ्यांना सांभाळायला त्याला.
मम्मी पप्पासाठी, आणि सोबत नेणार नाही का
हां, सोबत सोबत मग तिकडं तिकडं घर मम्मी इथं राहायचं असलं नाही तर तिकडं घर बांधीत.
तुझ्यासोबत?
हां,
आणि त्यांना म्हातारपणी?
म्हातारपणी बी तिकडं राह तिकडं घेईन त्यांना म्हातारपणी, काऊन की म्हातारपणी त्यांना काहीच करता येणार नाही ना.
हां, म्हणजे आपल्याला लहानपणी काही नाही करता आलं तर आपल्याला कोण सांभाळतंय?
मम्मी पप्पा लहानपणी किती सांभाळायचे, आता म्हातार झाला आपण त्यांना सांभाळायचं.
अरे बापरे, एवढा सर चौथीचा मुलगा आणि एवढ्या छान छान गप्पा मारतोय. चला रे स्वरूप, आणि पूर्ण नाव सांग बरं बाळा तुझं.
स्वरूप राहुल मुंडे.
स्वरूप रावण मुंढे, राहुल सॉरी हा, स्वरूप राहुल मुंढे, गाव बाणेगाव, तालुका
राहुल बाणेगाव, तालुका जिल्हा
तालुका घनसावंगी.
तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
टाळ्या वाजवा सर्वांनी रे स्वरूपसाठी, स्वरूप राहुल मुंढेसाठी टाळ्या वाजवा सर्वांनी. Okay, thank you.